मित्रांनो, चहा प्यायला या. मस्त आल्याचा चहा केलाय का? तर मला घशात खवखव लई होते ना, मला त्रास लई होते. मग सकाळी मी आल्याचा चहा पिऊन गेलतो ना, बरं वाटलं मला. आल्याचा चहा, हळद मीठ, आपलं हळद मीठ होते, हळद आणि मध आणि त्यामध्ये वरून आलं खिसलेलं, एवढं बरं वाटलं ना मला. मिठाच्या पाण्याच्या गुळण्या केल्या, तीन ग्लास गरम पाणी पिलो, चहा पिलो कडक आणि मग ते खाल्लं, हळद मध आणि आलं. आणि ते चहासोबत खाते चपाती गरम केलेल्या. चपात्या उरतात ना, मग यांना तोडायचं आणि तेलामध्ये तळायचं आणि खायचं. हीच ती शेवपुरीची पुरी आहे आमची. मित्रांनो, आता खरंच माझ्या ना आता बघा रात्रीचे वाजलेत आठ आणि मला ना लई कसं तरी होतं, मला ताप पण आला आहे खूप असा आणि यांना बरं पण नाही वाटत आहे. तर मग आता मी बाम वगैरे लावला आहे आणि आता झोप काढतो एक थोडा वेळ, जेणेकरून थोडा तरी बरं वाटेल. त्याच्यामुळे माझा अभ्यास पण नाही होतो, खूप त्रास होतो आहे मला खरंच. ताप वगैरे आला आहे, घशात आहे थोडंसं बरं, पण ताप खूप आला, ताप आल्यासारखं झालं, अंग तापलं आहे माझं, सर्दी पण वाढत चालली आहे, त्रास होतो आहे खूप. झोप काढतो आणि मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे पावणे अकरा झालेत, अकरा वाजत आलेत. मग अशी मला झोप तर काय आले नाही. आता सहा तारखेला आहे, काय तुला कालिदास दिन आहे, त्याच्यामुळं त्या दिवशी शाळेमध्ये आमच्या संस्कृत भाषेविषयी साजरी करणे, तर त्याच्यामध्ये मला म्हणजे आमच्या वर्गाचा आणि सहावीच्या वर्गाचा आहे स्पर्धा, स्तोत्र पठण स्पर्धा. त्याच्यामध्ये जो सगळ्यात जास्त स्तोत्र बोलेल, जो वर्ग सगळ्यात जास्त स्तोत्र बोलेल तो विजयी होणार. त्याच्यामुळे आता आम्हाला पण स्तोत्र आली पाहिजेत, त्यांना आमच्यापेक्षा पण ते लहान आहेत, त्यांना काय माहिती कुठून कुठून त्यांनी शोधून काढली स्तोत्र. हां, स्तोत्र शोधून काढली. आणि आम्हाला काय आता आमच्याकडे एवढं काय ऑप्शन नव्हतं. आम्ही आमच्या पुस्तकातला, आठवीतल्या पुस्तकातला, नववीतल्या पुस्तकाचं वाचलं. प्लस आता bhagwadgita पण मला जेव्हा मी पाचवी सहावी सातवीत होतो तेव्हा मला bhagwadgita चे पण दहा पंधरा श्लोक पाठ होते, पण मी ते विसरलो, मी ते कंटिन्युटी ठेवली नाही माझ्यामध्ये. त्यामुळं आता मी परत वाचले आहेत. आता दोन आज तीन पाठ झालेत माझ्या बऱ्यापैकी, उद्या परत तीन करेन, म्हणजे परवापर्यंत सहा सात होऊन जातील पाठ, म्हणजे सहा सात वाढतील ना. त्याच्यामुळं आता जरा बरं वाटतं, ताप वगैरे गेल्यासारखं झालं आहे आता. डोलो खाल्लेली मगाशी, बरं वाटतं आता. घसा आहे थोडासा दुखतोय, पण वाटत तो पण सकाळपर्यंत पूर्णपणे बरा होऊन जाईल. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. तुम्हाला जर आजचा हा व्लॉग आवडला, व्लॉगला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत take care, bye bye, see you, bye.